नमस्कार मंडळी, आज आपण एक छान अशी चमचमीत आणि झणझणीत तसंच चविष्ट अशी ग्रेव्हीची एक bhaji बनवत आहोत. तर एक थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण bhaji बनवणार आहोत, तर तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्ही घरामध्ये ही सर्वांना बनवून खाऊ घाला, सर्व तुमचे कौतुक करतील. आणि आपल्याकडे विशेष करून पाहुणे आले की वेगळा काय बेत बनवायचा, तर नेहमी आपण पनीर वगैरे vegetarian असेल तर पनीरलाच पहिली पसंती असते. पण आपण ही bhaji जर खाऊ घातली तर पनीरलासुद्धा सगळेजण विसरतील, इतकी छान टेस्टी अशी ही bhaji बनते. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे कशा पद्धतीने ही bhaji बनवायची, तर तुम्ही कुठेही हा व्हिडिओ स्किप करू नका. तीन ते चार टेबलस्पून किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि ते असं गोल्डन रंगावरती, तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे, मीडियम आचेवरती, लो टू मीडियम आचेवरती. इथे तेल टाकण्याची आवश्यकता नाही आहे, असंच कोरडं भाजायचं आहे आणि ते एका ताटामध्ये वेगळं काढून ठेवायचं आहे. आणि मंडळी, एक छोटीशी विनंती आहे, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल ना तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कसं होतं, स-, सर्वजण आहेत ना व्हिडिओ आवडीने बघतात पण लाईक करत नाही, शेअर करत नाही आणि सबस्क्राईब तर नक्कीच करत नाहीत नवीन असतील तर. तर तुम्ही तेवढे एक नक्की विनंती आहे तुम्हाला की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याच भांड्यामध्ये, त्याच कढईमध्ये एक टेबलस्पून, एक ते दीड टेबलस्पून आपण तीळ घेतलेली आहे. तीळसुद्धा थोडी भाजून घ्यायची. तीळ थोडी भाजत आली की त्यामध्ये एक पोह्याचा चमचा एवढा आपण इथे खसखस घेतलेली आहे, तीसुद्धा तिळीसोबत, अ, थोडी भाजून घ्यायची आहे. तीळ थोडी तडतडू लागली की त्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकायचं, जिरंसुद्धा तिळीसोबत भाजून घ्यायचं आहे. एक ते दीड टेबलस्पून अख्खे धणे घ्यायचे, ते धणेसुद्धा आपण तिळीसोबत भाजून घ्यायचे आहेत. आणि हे सर्व जिन्नस आहेत ना ताटामध्ये वेगळं काढून ठेवायचं आहे थोडं गार करण्यासाठी. सेम कढईमध्ये आपण आता थोडं तेल टाकायचं एक चमचाभर, त्यामध्ये एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. हा थोडा मोठा कांदा आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आणि तेलावर ते तांबूस होईपर्यंत आणि अगदी नरम शिजेपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. छान ट्रान्सलुसंट तांबूस रंग होत आल्यापर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं एक दोन छोटे तुकडे अद्रक टाकायचे, पाच सहा लसूणच्या पाकळ्या टाकायच्या, दोन तीन आपण कोथिंबीरीच्या काड्या टाकायच्या. तसंच इथे एक टीस्पून लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा टीस्पून हळद टाकायची आहे, ते सुद्धा या मसाल्यासोबत परतून घ्यायचं. तसंच एक पाव टीस्पून आपण इथे गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला आणि तिखटचं प्रमाण आहे ना आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. तर इथे कांद्यासोबत हे सर्व जिन्नस परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, नाहीतर मसाले जळू शकतात. आता हे मिश्रणसुद्धा आपण आहे ना तीळ जे भाजून घेतलं होतं त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आपण हे कांदा आणि तीळ, धणे, जिरे हे एकत्र दळून घ्यायचं आहे.
मात्र खोबरं आहे ना ते बाजूलाच ठेवायचं आहे, खोबरं यासोबत दळायचं नाही आहे आणि दळताना पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर आता ते मसाले ना गार होईपर्यंत आपण जे ग्रेव्हीसाठी मसाला बनवायचा आहे त्याची तयारी करून घेऊयात. इथे दोन मोठे कांदे अगदी आबडधोबड चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा तेलावरती परतवून घ्यायचे. त्यामध्ये एक इंच अद्रक टाकायचं, दहा बारा लसूणच्या पाकळ्या टाकायच्या, तसंच इथे दोन तीन कोथिंबिरीच्या देठाच्या काड्यासुद्धा टाकायच्या, त्यासुद्धा छान परतवून घ्यायचं. जसं आपण रेग्युलर मसाल्यासाठी भाजी करतो त्यासाठी जसा कांदा भाजतो त्या पद्धतीने इथे कांदा भाजून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे ब्राउनिशपर्यंत. त्यामध्ये आपण जे खोबरं किसून घेतलेलं होतं ना त्यातलं दोन ते तीन टेबलस्पून इथे खोबरं घ्यायचं आहे, ते सुद्धा कांद्यासोबत छान परतवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अगदी कांदा खोबरं छान लवकर परतवून येण्यासाठी त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकू शकता, त्याच्याने लवकर हा कांदा भाजला जातो. तसंच इथे कांदा आणि खोबरं छान परतवून झालं की त्यामध्ये एक टोमॅटो आहे ना तो सुद्धा चिरून त्यामध्ये कांद्यासोबत परतवून घ्यायचा आहे नरम शिजेपर्यंत. आता हे मिश्रणसुद्धा मसाल्याचं जे ग्रेव्हीचं मिश्रण आहे ते सुद्धा गार करायला ठेवायचं. दोन्ही मसाले गार होत आहेत तोपर्यंत आपण जे मोदकसाठी आपण जे मिश्रण बनवणार आहे, बॅटर बनवणार आहे ते बनवून घेऊया. तर इथे मी साधारण आहे ना दीडशे ते दोनशे ग्रॅम चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन टेबलस्पून आहे ना आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, कारण की याच्यामध्ये बेसनचं पीठ आहे ना हाताला जास्त चिपचिप होऊ नये ना म्हणून थोडंसं गव्हाचं पीठ टाका. अगदी दोन टेबलस्पून टाकलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा टीस्पून आपण ओवा आहे ना हातावरती थोडं चोळून टाकायचा आणि एक ते दीड टेबलस्पून तेल टाकायचं, थंड रूम टेम्परेचरवरचं तेल टाकायचं. छान पहिले पीठ मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं आवडीप्रमाणे म्हणजे चवीप्रमाणे तुम्ही तिखट आणि हळद टाकायचं आहे. आणि ते पीठ आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे. अगदीच पीठ तुम्हाला पातळ वाटलं तर थोडंसं जे वाटीतलं मिश्रण होतं साधारण ते पण मिक्स करून घ्यायचं. म्हणजे साधारण इथे आपण ना दीडशे ते दोनशे ग्रॅमचा आपण कणिक इथे म्हणजे बेसनच्या पिठाचं मळून घेतलेला आहे गोळा. तो पण छान असा छान चोळून घ्यायचा आणि थोडंसं तेल लावून आहे ना झाकून ठेवून द्यायचं. तोपर्यंत मसाला आहे ना आपण जो थंड करायला ठेवला होता तो एक एक करून दळून घ्यायचा. तर सर्वात पहिले आपण तीळ आणि धणेचं जे मिश्रण आहे कांदा भाजून घेतला होता ते एकत्र करून पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. हवी तर तुम्हाला त्यामध्ये अजून थोडीशी कोथिंबीर टाकू शकतात. आता हे छान मिश्रण असं ना दरदरीत म्हणजे असं जाडसर वाटून घ्यायचं, अगदी बारीक भुगा नाही करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलं, डिशमध्ये काढून ठेवायचं. आणि आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते आवश्यकतेनुसार म्हणजे तुम्ही कमी अधिक वापरू शकतात. मी इथे सुरुवातीला थोडं घेतलं आहे, त्यामध्ये हा मसाला मिक्स केला, थोडीशी हिरवी कोथिंबीर छान बारीक चिरून यामध्ये मिक्स केली आणि हे छान असं एकत्र एकजीव करून घेतलं हे मिश्रण. आणि तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही अजून त्यामध्ये खोबरं जे भाजून घेतलं होतं ते टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आपण मिक्सरमध्ये दळताना मुद्दामूनच मीठ टाकलं नव्हतं. आपल्याला किती मसाला सारण बनवायचं त्याच्यानुसार आपण मीठ ॲडजस्ट करू शकतो. तर आता मीठ टाकून व्यवस्थित ते मिश्रण बनवून घेतलं, ते बाजूला ठेवलं. तसंच आपण आता ग्रेव्हीसाठी जो मसाला होता बनवलेला, परतवलेला होता मिश्रण, ते सुद्धा आपण वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये सुद्धा पाणी टाकण्याची आवश्यकता नाही, कारण की कांद्याचा ओलसरपणा आणि टोमॅटोचा ओलसरपणा यामध्येच ते छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मिश्रण आपण एका साईडला बाजूला ठेवूयात. इथे आपण आता मोदक बनवायची तयारी करूयात. जे आपण आता मिश्रण म्हणजे पीठ जे बनवून ठेवलं होतं ना, त्याच्या एकसारख्या लाट्या करून घ्यायचे, गोळ्या बनवून घ्यायचे आणि ते त्याच्या पारी लाटून घ्यायच्यात. आता पारी कशी लाटायची, जशी आपण मोदकासाठी पारी लाटतो ना तशीच लाटायची, पण थोडीशी जाडसर ठेवायची, जास्त पातळ नाही ठेवायची, नाही तर त्याच्यातला मसाला आहे ना उकळताना, भाजी उकळताना आहे ना फुटू शकतो, ते मो मोदक आहे ना फुटू शकतात. म्हणून काय करायचं, थोडीशी मीडियम जाडीसर ठेवायची, पुरीपेक्षा थोडी पातळ. आणि अशा पद्धतीने आपण हे बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्या लाट्या मी एक तर तेल लावूनसुद्धा लाटू शकतात किंवा बेसनचं पीठ थोडं चिपचिपीत असतं तर थोडं गव्हाचं पीठ लावूनसुद्धा तुम्ही या छोट्या छोट्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात मी तुम्हाला ते किती थिकनेस हवी आहे त्या लाटीची, त्या पारीची, ते तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर आता जो आपण मसाला करून घेतला होता ना कोरडावाला, त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची, पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि जसं आपण मोदक भरतो त्याच्या जसं आपण मोदकासाठी जसं आपण त्याला कळ्या पाडतो ना त्या पद्धतीने कळ्या पाडायच्या, आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये मसाला भरायचा आणि मोदक पुन्हा एकदा छान असं मिक्स म्हणजे व्यवस्थित असं वळून घ्यायचा आहे मोदक. त्याला थोडंसं ना पाणी लावायचं काठाला, म्हणजे ना ते असे उमलत नाही, सुटत नाहीत ते असे पदर त्याचे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने, किंवा तुम्हाला जशी पण पद्धत योग्य वाटेल पारी बनवून मोदकाच्या कळ्या पाडून हातावरती किंवा खाली ठेवून, किंवा माझं एक व्हिडिओ आहे मोदकचं ग्लासवरती पारी ठेवून त्याला कशा आपण कळ्या पाडलेल्या आहेत त्याचासुद्धा एक व्हिडिओ आहे, तोसुद्धा मी इथे आय बटनमध्ये किंवा त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. अशा पद्धतीने आपण हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. त्याचे टोकं आहेत ना व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचं वरती पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आहे.
सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला वाफवायचे आहेत. तुम्ही डायरेक्टली ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकू शकता, पण हे जे वाफवले तर जरा सोयीस्कर पडतं. ग्रेव्हीमध्ये ना आपण हे मोदक असे सोडले ना तर ते असे पालथे होतात आणि मागच्या साईडने ते व्यवस्थित लवकर शिजून येत नाही, त्यासाठी आपल्याला सारखं लक्ष द्यावं लागतं. म्हणून अशा पद्धतीने आपण इडली भांड्यामध्ये असं प्लेटवरती जर वाफवून घेतले साधारण सात ते आठ मिनटं किंवा जास्तीत जास्त दहा मिनटासाठी वाफवून घ्यायचे आणि त्यानुसार त्या प्लेटला तेल लावून आपण आता हे वाफवून घेणार आहोत एक दहा मिनटासाठी. इडली पात्र आपण गरम करून त्यामध्ये या दोन प्लेटवरती ठेवलेले आहेत आणि जितके शक्य होईल तेवढ्या प्लेटमध्ये ठेवायचे आणि वाफवून घ्यायचे एक दहा मिनटासाठी. आणि तोपर्यंत आपण मसाला परतवून आहे ना ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. ग्रेव्हीसाठी कढई गरम केली, त्यामध्ये थोडं जास्तीचं तेल घेतलेलं आहे, साधारण दोन मोठ्या पळ्याभरून तेल घेतलेले आहे. त्यामध्ये आपण तिखट दोन ते अडीच टीस्पून टाकलेला आहे, एक टीस्पून हळद टाकलेली आहे, तसंच आपण मसाला टाकलेला आहे एक टीस्पून. आणि हे छान असं तेलावरती आपण परतवून घ्यायचं आहे. आपण जे वाटण तयार केलेलं होतं ग्रेव्हीसाठी ते सुद्धा ह्या तेलामध्ये ॲड करायचं आणि छान असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि मसाला आपला पूर्ण तयार आहे कसं समजायचं, अगदी कढईला अजिबात चिटकत नाही, अगदी छान असं चमच्याबरोबर गोल गोल असं फिरवलं तर ते बरोबर सुटतं. अशा पद्धतीने आपण मसाला छान फ्राय करून घ्यायचा. माझ्याकडून ते तेजपत्ता टाकायचा राहिला होता म्हणून मी नंतर ॲड केला, तुम्ही आधी तेलामध्ये ॲड केलं तरी चालेल. थोड्या वेलचीचे ना दोन म्हणजे दोन वेलच्या घेतल्या, हिरव्या वेलच्या, त्या थोड्या कुटून घेतल्या, त्याचं साल काढून घेतले आणि त्याच्या बिया कुटून येत ना मसाल्याबरोबर फ्राय करायच्या, खूप छान स्वाद लागतो. तर मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. बघा असं कढईला सुटलेला आहे, अजिबात खाली चटकत नाही आहे. अशा पद्धतीने आपण हा मसाला तयार करून घेतला आहे. आता काय करायचं, गरम पाणी टाकायचं आपल्या भाजीमध्ये. आता ग्रेव्ही तुम्हाला किती पातळसर किंवा घट्टसर हवी आहे त्यानुसार आपल्या इच्छेनुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. आणि मुळात ही बेसनची एक bhaji आहे, तर त्याच्यामध्ये ना बेसनचं कुठलाही आपण प्रकार बनवला ना तर तो काय होतो नंतर थोड्या वेळाने पाणी शोषतो आणि bhaji ना घट्ट होते, म्हणून थोडंसं पातळच ठेवायचं, थोडं पाणी आधीच जास्त ठेवायचं, चवीनुसार थोडं मीठ टाकायचं. आता मिठाचं पण तुम्ही लक्षात ठेवायचं, कारण की आपण बेसनच्या पारीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, तसंच त्याच्यामध्ये जे सारण भरलं आहे त्याच्यातही मीठ आहे आणि bhaji आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ असणार आहे, तर त्याच्या अंदाजानुसार आणि आपल्या चवीनुसार आपल्या आरोग्यानुसार तुम्ही मिठाचं प्रमाण वापरायचं आहे. तर आता इथे मोदकही आपले छान वाफवून झालेले आहेत. तर वाफवून झालेत हे कसं समजायचं, त्याच्यावरती ना असे हलकेसे असे बारीक बारीक असे पापुद्र्यांवरती असे डॉट डॉट दिसतात, फुगल्यासारखे दिसतात, म्हणजे आपले ते तयार झालेले आहेत मोदक. तर बघा कुठेही ते भांड्याला चिटकत नाही आहे, जाळीला चिटकत नाही आहेत. आपण तेलही लावलेलं होतं. अशा पद्धतीने आपण आता हे मोदक तयार करून झालेत आणि इथे ग्रेव्हीला उकळसुद्धा आलेला आहे. आणि आपण आता यामध्ये हे वाफवलेले मोदक आहेत ना सोडायचे आपण ग्रेव्हीमध्ये. तर बघा मी मगाशी बोललेली तुम्हाला ना की आपण हे मोदक ग्रेव्हीमध्ये सोडतो तर ते असे पालथे होतात, पलटी होतात आणि मग मागची साईड ना लवकर शिजत नाही. तर अशा पद्धतीने आपण वाफवून घेतले ना तर भाजी जरा लवकर शिजून येते, लवकर तयार होते, म्हणून आपण हे वाफवून घेतलेत. तर तुम्ही वेगळं भांडं न वापरता, म्हणजे अगदी इडली पात्र न वापरता या कढईवरतीच एक स्टीलची गाळणी वगैरे असेल ना तुमच्याकडे तर ती गाळणी ठेवूनसुद्धा त्याच्यावरती हे मोदक वरती वाफवून वरती झाकण ठेवून एक खाली याचं ग्रेव्हीसुद्धा उकळत राहते आणि वरून मोदकही शिजतात. असंही तुम्ही करू शकता तुमच्या सोयीनुसार. तर बघा आता ती ग्रेव्हीसुद्धा एका साईडला उकळते. मी एक मोदक बाजूला ठेवलेला तुम्हाला इथे दाखवण्यासाठी तो कट करून दाखवला. तर बघा किती छान आहे, मध्येही शिजलेला आहे आणि मध्येही त्याचे छान असे पदर सुटलेले आहेत आणि अजिबात फुटलेला नाही आहे तो. तर अशा पद्धतीने आता भाजीसुद्धा छान उकळून आली आणि बघा त्याला असं घट्टसरपणा आलेला आहे भाजीला उकळल्यानंतर, कारण की खोबऱ्याचं वाटण आहे, कांद्याचं वाटण आहे, तर ते थोड्या वेळाने ती भाजी दाटसर होते. तर आता आपण कोथिंबीर टाकायची आणि भाजी आपली तयार आहे. छान अशी सर्व करायची. ज्वारी बाजरीची किंवा तांदळाची भाकरी किंवा गरमागरम भात याबरोबर ही भाजी खूप छान लागते. तर तुम्हाला मंडळी ही रेसिपी कशी वाटली याबद्दल नक्की तुम्ही कमेंट करा. या भाजीला मराठवाड्यामध्ये उंबर हंडीसुद्धा म्हणतात, आपण काही ठिकाणी मोदकाची आमटी म्हणतो, मसाल्याची आमटी म्हणतो. तर तुम्हाला जे पण या डिशला नाव द्यायचं असेल तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात मला. तर चला मंडळी ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला आवडली की नाही. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.